सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा.
बाप म्हणाला आईला, दिव्याची ज्योत छोटी कर, मला झोप आली, मला झोपायचंय. आईनं दिव्याची ज्योत छोटी केली. मुलगा म्हणाला आईला, आई आई दिव्याची ज्योत मोठी कर, मला अभ्यास करायचा आहे. मुलगा म्हणाला, आई दिव्याची ज्योत मोठी कर, मला अभ्यास करायचा आहे. आईनं दिव्याची ज्योत मोठी केली. रात्रभर आई दिव्याची ज्योत छोटी आणि मोठी करत राहिली. आयुष्यभर नवऱ्याच्या आणि मुलाच्या मध्ये वातीसारखी जळत राहिली.
अप्रतिम.
तर आपला इंटरेस्ट इथं आलो होतो तो कार्यक्रम, काका म्हणले की या ते दादा भेटले, ते फार प्रेमान भेटले, पण इथं आल्यानंतर इंटरेस्टच बदलला. हा जो चंक आहे ना, हा जो विभाग आहे, हे बघून सगळं बदलून गेलं. आतमध्ये काहीतरी काहीतरी होत आहे, आईविषयी काहीतरी वाटतंय आणि सगळे खरे चेहरे, एकही खोटा चेहरा नाही. त्याची मला मजा जास्त वाटते. आणि आईवरची कविता आहे, माझी नाही आहे पण ती ऐकवतो. तेच भजन मानूयात का हो, नाही का आपल्याला काही बरं. हे आमचे मित्र हे जे वाजवतात सगळ्या लोकांपुढं मी थिटा आहे हो, बाकी काय नाही. ते टीव्हीवर दिसतो म्हणून हे लोक बोलवून आणतात, बाकी काय आपल्याला काही येत नाही. असो. HAMBRUN VAASRAALE आणखी वर नाही जा, मग ते पुढं कसं जायचं मग, नाही का? पुढे वरती आहे ना ते, त्यांना काय जाते. हे म्हणजे कसं आहे माहिती का, <laughs> कुलकर्णीच्या लग्नात जोशी गेले, कुलकर्णीच्या मुलीच्या लग्नात जोशी गेले, वाडा की बुंदी <laughs> म्हणजे जोशाचं काय जाते कुलकर्णी समज, अरे वाढ दोन लाडू आणखी घे, त्याचं काय जाते, गायचंय मला. नाही काही स्वर नको, काय काहीच नको, थांबा. किंवा काळी एक द्या, काळी एक. HAMBRUN VAASRAALE. माझा परफॉर्मन्स पाडायला बसलाय तू.
हा, आता बरोबर होणार.
HAMBRUN VAASRAALE चाटती जवा गाय, HAMBRUN VAASRAALE चाटती जवा गाय, तवा मले तिच्या मंदी दिसती माझी माय, दिसती माझी माय रे. HAMBRUN VAASRAALE चाटती जवा गाय, तवा मले तिच्या मंदी दिसती माझी माय, दिसती माझी माय. आया बाया सांगत होत्या होतो जवा तान्हा, दुष्काळात मायेच्या माझे आटला होता पान्हा. पिठामंदी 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 पाणी टाकून मले पाजत जाय, तवा मले पिठामंदी दिसती माझी माय, दिसती माझी माय रे. HAMBRUN VAASRAALE. कन्या काट्या याचा याला माय जाई राणी, पायात नसे वाहन तिच्या फिरे अनवाणी. कन्या काट्या याचा याला माय जाई राणी, पायात नसे वाहन तिच्या फिरे अनवाणी. काट्या कुट्या काट्या कुट्या काट्या कुट्यालाही तिच मानत नसे पाय, तवा मले काट्या मंदी दिसती माझी माय, दिसती माझी माय रे. HAMBRUN VAASRAALE. बाप माझा रोज लावी मायेच्या माग टुमन, बास झालं शिक्षण आता घेऊ दे हाती काम. शिकून शान शिकून शाने शिकून शान कुठे मोठा मास्तर होणार हाय, तवा मले मास्तर मंदी दिसती माझी माय, दिसती माझी माय रे. HAMBRUN VAASRAALE. दारू पिऊन मायले मारी जवा माझा बाप, थर थर कापे अन लागे तिले धाप. कसायाच्या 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 दावणीला बांधली जशी गाय, तवा मले गाई मंदी दिसती माझी माय, दिसती माझी माय रे. HAMBRUN VAASRAALE. बोलता बोलता एकदा तिच्या डोळा आलं पाणी, सांग म्हणे राजा तुझी कवा दिसल राणी. भरल्या डोळ्यानं कवा पाहिल दुधावरची साय, तवा मले साई मंदी दिसती माझी माय, दिसती माझी माय रे HAMBRUN VAASRAALE. म्हणून म्हणतो आनंदान भरावी तुझी वटी, पुन्हा एकदा जन्म घ्यावा माये तुझे पोटी. म्हणून म्हणतो आनंदान भरावी तुझी वटी, पुन्हा एकदा जन्म घ्यावा माये तुझे पोटी. तुझ्या चरणी माये तुझ्या चरणी, तुझ्या चरणी ठेवून माया धराव तुझ पाय. तवा मले पायामंदी दिसती माझी माय, दिसती माझी माय रे HAMBRUN VAASRAALE चाटती जवा गाय. तवा मले तिच्या मंदी दिसती माझी माय, दिसती माझी माय, दिसती माझी माय.
वा, अप्रतिम.
मी कालच कुठेतरी एक व्हिडिओ पाहिला, काय चीनमधली आई, ऑस्ट्रेलियामधली आई, हे जे इंग्रज आहेत त्यांच्या आया या वेगळ्या असतात का? रंगानं वेगळ्या असतात, रूपानं वेगळ्या असतात, कामं वेगवेगळ्या करतात. कुणी शेतात काम करतं तर कुणी बँकेत मॅनेजर असतं, तर कुणी ड्रायव्हिंग करतं, तर कुणी भाजी विकतं. काम कुठलंही असलं तरी मला वाटतं आई जी असते, समोर लेकरू आला की आई आई होते. आणि म्हणून आई पोटाशी, माय पोटाशी, माय पाठीशी, माय पोटाशी, माय पाठीशी, माय उत्तर हर एक प्रश्नाशी. आईकडे प्रत्येक प्रश्नाचं उत्तर असतं असं मला वाटतं. एका आदिवासी मुलानं लिहिलेल्या दोन ओळी तुम्हाला ऐकवतो. एका आदिवासी मुलानं त्या लिहिल्या. त्यामुळे शिक्षणाचा संबंध फक्त शहरात असणाऱ्या माणसांशी असतो असा नाही. शिक्षणाचा संबंध सामंजस्याशी असतो, तुमच्या संस्काराशी असतो. आणि मला वाटतं सगळ्यात जास्त शिक्षण, सगळ्यात जास्त संस्कृती आणि सगळ्यात जास्त चांगलं राजकारण जर कुठं कळत असेल तर ते गावात कळतं. त्यामुळे ते गावातच असतं. तर त्या मुलाने लिहिलेली कविता आहे की बाप म्हणाला आईला, ए दिव्याची ज्योत छोटी कर, मला झोप आली, मला झोपायचं. बाप म्हणाला आईला, ए दिव्याची ज्योत छोटी कर, मला झोप आली, मला झोपायचं. आईनं दिव्याची ज्योत छोटी केली.
सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा.